तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या या खास एपिसोडमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे धुळ्यात सुद्धा यांना यांच्या बुडाला आग. तुम्हाला हसू येत असेल मी काय म्हणालो. संपूर्ण महाराष्ट्रात महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती अर्थातच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सर्वच पक्ष महाराष्ट्रात पायाला भिंगरी घालून कामाला लागले आहेत. कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत, कार्यकर्त्यांशी गप्पा मारत आहेत. हा त्यांचा जुना धंदा आहे. कार्यकर्त्याच्या खांद्यावर हात ठेवून कार्यकर्त्याला सांगतात, चिंता करू नकोस, मी आहेस, माझी फिल्डिंग लाव, मी तुझी भविष्यात फिल्डिंग लावेल. निवडणूक झाली की मग कार्यकर्त्याला फेकून देणं हा त्यांचा जुना धंदा. परंतु आता हा धंदा परत नव्याने सुरू होणार आहे. धंद्याची तेजी वाढणार आहे. मागील विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने मतदारांवर पैशांचा अक्षरशः पाऊस पाडला होता. म्हणून तसाच पैशांचा पाऊस आता महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणूक सुद्धा पडेल अशी सर्वत्र चर्चा सुरू झालेली आहे. परंतु उमेदवार, जे भावी उमेदवार असतील त्यांच्यावर नाराजीचा सूर आहे. कारण एवढा पैसा आणायचा कुठून, पैसा वाटायचा कुठून, अशी सवय तर बीजेपीने लावली आहे. बीजेपीच्या पदाधिकाऱ्यांनीच लावून दिलेली आहे मतदारांना. असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. म्हणून जो तो बीजेपीच्या तिकिटामागे धावतील असं तरी सर्वत्र चित्र उभं राहिलेलं आहे. कारण तशी चर्चा खुद बीजेपीच्या कार्यकर्त्यांमध्ये सुरू आहे. बीजेपीचे कार्यकर्ते, पदाधिकारी असं म्हणतात, त्याच लोकांनी म्हणजे आमच्याच लोकांनी ही सवय लावून दिली आहे पैसे वाटण्याची. मागील पंचवार्षिक महापालिकेच्या निवडणुकीत 50 पेक्षा जास्त नगरसेवक मतदारांनी बीजेपीच्या पारड्यात टाकले होते. का टाकले होते? बीजेपीच्या पदाधिकाऱ्यांनी रोज पाणी देऊ अशा अनाभाका असे जुमले वापरले होते.
म्हणून मतदार हा भोळा असतो, म्हणून मतदारांनी सहज बीजेपीच्या पारड्यात 50 नगरसेवक टाकले, परंतु यांच्या हातात सत्ता दिली, बीजेपीच्या हातात सत्ता दिली, त्यांनी एक आश्वासन पूर्ण केलं नाही. त्यांचा विकास 5-6 वर्ष गायब झाला होता, तो कधी फिरकलाच नाही विकास. आणि थोडेफार रस्ते गटारी झाले असतील, त्यातून भ्रष्टाचाराचा राक्षस यांनी जन्माला घातला. या सर्वच गोष्टीला सुज्ञ मतदार फार वैतागला. तेच ते चेहरे पाहून सुज्ञ नागरिक मतदाराला विकास दिसला नाही. तुम्हाला जर दिसला असेल तर आमच्या या नंबरवर कळवा, मी तुम्हाला नंबरच देईन. म्हणून निवडणुकीच्या मुहूर्तावर एक चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू झालेली आहे, ती म्हणजे महाराष्ट्रात उद्धव बाळासाहेब ठाकरे अर्थातच शिवसेना व मनसे यांची युती संदर्भात गेल्या 2-3 महिन्यापासून लगोपाठ दररोज वर्तमानपत्रात, टीव्ही चॅनलमध्ये युतीच्या बातम्या येत आहेत. कोणाची युती? मनसे आणि शिवसेना, ओरिजिनल शिवसेना. तसेच शिवसेनेचे पदाधिकारी सुद्धा प्रतिक्रिया सकारात्मक देत आहेत. तशाच प्रकारच्या प्रतिक्रिया मनसेच्या नेत्यांकडून सुद्धा येत आहेत. अशाच प्रकारच्या चर्चा सर्वसामान्य सुद्धा करत आहेत. जी चर्चा आहे या चर्चेची सुरुवात मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यापासून सुरू झाली होती. अर्थातच महेश मांजरेकर यांच्या ब्रॉडकास्ट या युट्यूब चॅनलच्या या एका मुलाखतीतून तेव्हा राज ठाकरेंना प्रश्न विचारण्यात आला होता की दोघी बंधू एकत्र आले तर महाराष्ट्रात एक परिवर्तन आणि एक वेगळं चित्र निर्माण होईल. तेव्हा राज ठाकरे म्हणाले होते, महाराष्ट्र किती मोठा आहे, महाराष्ट्रामध्ये किती मोठे प्रश्न उभे आहेत आणि आम्ही महाराष्ट्राच्या पुढे लहान आहोत. महाराष्ट्रासाठी मी पण सर्व बाजूला ठेवायला तयार आहे, परंतु मी एकट्याने विचार करून चालणार नाही, समोरूनही तसंच सकारात्मक उत्तर हवंय. या बातमीच्या, या मुलाखतीच्या अर्ध्या तासातच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः म्हणाले की आम्ही टाळी देण्यास तयार आहोत. तसेच एका मुलाखतीत, अर्थातच ती मुंबई तक या चॅनलवर मुलाखतीत राज ठाकरेंना एक प्रश्न विचारण्यात आला होता की ठाकरे हा ब्रँड संपवण्याचा षडयंत्र सुरू आहे का? तेव्हा राज ठाकरे म्हणाले होते की ठाकरे हा ब्रँड आहे, हा कधीच संपणार नाही. या एका वाक्यावरून मनसे व शिवसेनेत आनंदाचं चित्र निर्माण झालं आहे, आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. म्हणूनच जर का उद्धव बाळासाहेब ठाकरे अर्थातच ओरिजिनल शिवसेना व मनसे यांची युती झाली तर चांगल्या चांगल्यांच्या बुडाखाली धूर निघेल, आग लागेल. धुळ्यात सुद्धा मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये एक ऊर्जा निर्माण झाली आहे. जर का दोघे बंधू, दोघे भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्रात काय, धुळ्यात सुद्धा महापालिकेत परिवर्तन घडवू शकतं. अर्थातच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना मनसेची युती झाली तर धुळ्यात मनसेच्या कार्यकर्त्यांना बळ मिळेल. धुळ्यात मनसेचे पदाधिकारी सुद्धा अन्याय अत्याचारांबाबत लढत असतात, रास्ता रोको करत असतात, धरणे आंदोलनमध्ये सहभाग होत असतात, प्रशासनाला नेहमी प्रश्न विचारत असतात, अनेकांच्या अडचणींना सामोरे जात असतात, अनेकांच्या मदतीला धावून जात असतात. यामध्ये ॲडव्होकेट दुष्यंतराजे देशमुख, प्राची कुलकर्णी, हर्षल परदेशी, अजित राजपूत, संतोष मिस्त्री यांच्या पाठी असलेल्या कार्यकर्त्यांना संधी मिळू शकते. तसेच धुळे जिल्ह्यात बापूदादा शार्दूल पासून कट्टर शिवसैनिक म्हणून ज्यांची ओळख आहे ते म्हणजे अतुल सोनवणे यांच्या पाठीमागे तगडा अनुभव, तसेच ज्यांची एकेकाळी भावनिक दरारा होता ते म्हणजे प्रथम महापौर भगवान करंका, तसेच 3 वेळेस आमदार असलेले अनिल अण्णा गोटे, एक लढवय्या नेता म्हणून त्यांची ओळख आहे. असेच मोठमोठे अनुभव त्यांच्या पाठीशी आहेत. तसेच शिवसेनेत नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, गुलाब माळी, ललित माळी, कैलास आबासारखे निष्ठावान शिवसैनिक यांच्या पाठीशी आहेत. तसेच ज्यांच्या पाठीशी कार्यकर्त्यांची शिदोरी आहे, म्हणूनच धुळे महापालिकेवर या युतीचा म्हणजे शिवसेना मनसेचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही असं तरी चित्र आता सध्या दिसत आहे. कारण तेच ते चेहऱ्यांना लोक, नागरिक, धुळ्यातले नागरिक कंटाळले आहेत. तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर काही बातमी आवडली तर बातमीला लाईक करा आणि आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, ही बातमी तुमच्या परिवारामध्ये, तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग रविकुमारला द्या परवानगी. नमस्कार.